तुकोबाराय म्हणतात, देवा हे जे सुख जे तुम्हाला दिसतंय ना माझ्या चेहऱ्यावरचं, हे सुख देवा कोणामुळे प्राप्त झालं? वैष्णवा संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नेने. म्हटले परमात्मा, त्या वैष्णवांच्या संगतीमध्ये माझ्या जीवाला खरं सुख प्राप्त झालं. इतर मला काही नको किंवा इतर मी काही जाणत नाही रे. म्हटले परमात्मा, आता मला सांगा हो, जीवाला ज्या गोष्टीमध्ये सुख वाटेल तीच गोष्ट मात्र हा जीव हा व्यक्ती मात्र पुन्हा पुन्हा करत असतो. तुकोबारायांना संसारामध्ये सुख वाटलं नाही. जर संसारामध्ये सुख वाटलं असतं तर या संसारावर शून्य ठेवलाच नसता माई बाप. संसाराच्या नावे घालून या शून्य.
वाढतोय पुण्य धर्म केला, वाढतोय पुण्य धर्म केला.
काय करावं महाराज, आम्हाला सुद्धा वाटतं हा संसार प्रपंच सोडावा आणि त्या पंढरपूरला जाऊन बसावा, पण हा संसार आमच्याकडून काही सुटत. आता बघा, या ठिकाणी सगळे पंढरपूरला थांबणारी मंडळी, 8-8 दिवस आम्ही पंढरपूरला असतो. बरं तिथं गेल्यावर असं वाटतं माघारी घरी येऊच, पण सगळे वारकरी निघाल्यावर आम्हाला बी घराची आठवण येते, त्याला काय करावं नाही का? ऐका. आणि माईबाप त्या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, देवा वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. आणि मग देव म्हणतात, का हो तुकोबाराया, कोणाचं नाव घेतात तुम्ही? वैष्णवांचं. आणि मग तुकोबाराय म्हणतात, देवा अरे देवा माझं जाऊ दे, तू तरी सांग, तुला कुठं सुख आहे? अरे म्हटले परमात्मा, त्या वैकुंठामध्ये तुला अमृत प्यायला आहे. काय आहे? तुला पिण्यासाठी अमृत आहे. इथं लोक आम्हाला नीट चहा सुद्धा पाजत, अमृत आहे तुला. एवढंच नाही रे म्हटले परमात्मा, जिच्या पाठीमागे संपूर्ण जग धावतंय, कोण? लक्ष्मी पाहिजे ना प्रत्येकाला, प्रत्येकाला पैसा पाहिजे का नको? संपूर्ण जग जिच्या पाठीमागे धावतंय अशी असणारी लक्ष्मी काय करते? पाय लक्ष्मी बोल रेणुका माता, अंगात येईल बरं. हो, एकदा आमच्या बाळ गोपाळांसाठी टाळ्या वाजवा हो. मला सांगा, इथं जर इतका आनंद आहे, त्या वारीतला आनंद काही सामान्य असेल का माई बाप? म्हणून ऐका. आणि त्या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, देवा जिच्या पाठीमागे संपूर्ण जग धावतं अशी असणारी ती लक्ष्मी तुझ्या चरणांची अखंड सेवा करते रे परमात्मा. बघा, मला सांगा माई माऊली हो, आम्ही फक्त लक्ष्मीची पूजा करतो का? लक्ष्मी भरपूर यावी, प्राप्त व्हावी, परंतु एकट्या लक्ष्मीची पूजा करून फायदा? सोबत जर देवाची नारायणाची पूजा केली तर लक्ष्मी प्राप्त होते. कारण लक्ष्मी कोणाची सेवा करते? लक्ष्मी कोणाची सेवा करते? आणि आम्ही कोणाची? एक लोटा. वा रे हुशार बाया तुम्ही, नाही का? आणि मग तुकोबाराय म्हणतात, का रे देवा, तू एवढ्या सगळ्या वैकुंठाच्या सुखाचा त्याग करून आणि तुला देखील सुख कुठं वाटलं परमात्मा? ज्या सुखा
कारणे देव
वा वा. आणि त्या ठिकाणी महाराज ज्या सुखा कारणे देव वेडावला आणि वैकुंठ सोडून म्हटले परमात्मा तुला सुद्धा सुख तिथंच आहे. आता मला सांगा हो, वैष्णवांच्या संगतीमध्ये तुकोबारायांना सुख प्राप्त झालंच झालं, परंतु देवाला देखील तर वैष्णवांच्या संतांच्या संगतीमध्येच खऱ्या अर्थानं खरं सुख आहे. बरं मग असा असणारा वैष्णव, वैष्णव म्हणावं कुणाला? वैष्णव
वैष्णव तो जया अवघी देवावरी माया, अवघी देवावरी माया, अवघी देवावरी माया.
अवघी देवावरी अवघी देवावरी माया.
हो, वैष्णव तो जया अवघी देवावरी एका ठिकाणी नामदेवराय गोड वर्णन करतात हो.
माया.
कीर्तन करशील कीर्तनकार होशी, परी तू वैष्णव न होशी रे जना. गायन करशील गुणजन होशील, परी तू वैष्णव न होशी रे जना. मग वैष्णव केव्हा होशील? नामा म्हणे नाम केशवाचे घेशी, तरी तू वैष्णव होशी रे जना. कोणाचं? नामा म्हणे नाम, नाम कोणाचं? केशवाचं. कोणता केशव? नाहीतर एका ठिकाणी कीर्तनातून सांगितलं मी, विठ्ठल विठ्ठल म्हणा. ही एक आजी होते हो कीर्तनामध्ये. आजीला मी काय म्हणत होते सगळ्यांना, सगळ्यांनी काय करा, विठ्ठल विठ्ठल म्हणा. आजी काय म्हणत होती? पिंट्याचा पप्पा, पिंट्याचा पप्पा, पिंट्याचा पप्पा. शेजारची बाई म्हटली का हो आत्याबाई विठ्ठल विठ्ठल म्हणा की. म्हातारी म्हटली एवढ्या लोकांमध्ये त्यांचं नाव कसं घेऊ? म्हणजे म्हाताऱ्याचं नाव विठ्ठल होतं. आता मला सांगा तो विठ्ठल कुठं, आपला विठ्ठल कुठं? नामा म्हणे नाम केशवाचे घेशी, तरी तो वैष्णव होशी रे जना. मग ते नामस्मरण कसं? गे गे माझे वाचे गोड नाम विठोबाचे, डोळे तुम्ही घ्या रे सुख पहा विठोबाचे मुख, तुम्ही आई कार कान माझ्या विठोबाचे गुण, म्हणते ते धाव घेई राहे विठोबाच्या पायी. अनादिकालापासून चालत आले तर बीज तत्वाचं नाम जेव्हा तू अखंड नामस्मरण करशील आणि तरी तो वैष्णव होशी रे जना. मग चला, वैष्णवांचे चार प्रकार पडतात महाराज. पहिला आहे अधमाधम वैष्णव, दुसरा आहे अधम वैष्णव, तिसरा आहे मध्यम वैष्णव आणि चौथा आहे उत्तम वैष्णव. आता अधमाधम वैष्णव म्हणजे काय? जो फक्त संकटकाळी देवाचं भजन करतो. म्हणजे कसं? अंगात आला का ताप, देवा तू माझा बाप, आणि अंगातला गेला का ताप, देवा मी तुझा बापाचाही बाप. फक्त संकट येऊ द्या आणि मग देव आठवतो. म्हणे मुश्किली जारे पडे त्यारे तने याद करो, અને સુખ માહુ વિસરું તને દુઃખ માહુ યાદ કરો. મોડી હોય જ્યારે બે પૈસાને બન જાવ ત્યારે હો બહુ અભિમાને, જ્યારે ખાવાના ફાફા પડે ત્યારે તને યાદ કરો.
आता इतकं गुजराती भाषेचं उलगडा करून सांगण्याची काही गरज? एका गावाला गेली कीर्तनाला, असंच गुजराती भजन म्हटल्यानंतर आणि त्या ठिकाणी एका बाबांनी सांगितलं, म्हटले ताई तुमची गुजराती भाषा लय गोड वाटली ना, फार सुंदर वाटली ना, लय गोड बोलतात ना. म्हटलं झालं काय बाबा? ताई आम्हाला दोनच शब्द कळाले, यमचे त्यमचे, आणि आम्ही बठ्ठा जमतेमचे. भाषा नाही कळली, गडबड गोंधळ होतो बाबा. संत महात्मे म्हणतात कानडीने केला मराठा व्रतार, एकाचे उत्तर एका नाही. विठ्ठल विठ्ठल. साते होय जरे बेसंगाते, गज गज फुगे तारे मारे छाती. ओ जरे एक लढा मरवो पडे त्यारे तने याद करो, અને સુખમાં હું વિસરું તને, દુઃખમાં હું યાદ કરું. दुःख येऊ द्या जीवनामध्ये तेव्हाच देव आठवतो महाराज. अरे या जगामध्ये एकच व्यक्ती अशी होऊन गेलेत का जिने देवाकडे फक्त दुःखच मागितलं, ती म्हणजे माझी कुंती आई. कुंती आईनं देवाला म्हणावं, देवा हे परमात्मा रे कृष्णा, तुला द्यायचंच असेल ना तर मला दुःखच दे, कारण जेव्हा जेव्हा आमच्यावर संकटाची वेळ आली आणि तेव्हा तेव्हा परमात्मा तू आमच्या सोबत होता. केव्हा सोबत होता देव? जेव्हा दुःख होतं जीवनामध्ये तेव्हा परमात्मा सोबत होता. आणि म्हणून कुंती माता म्हणतात, अरे म्हटले देवा, अरे माधव गोविंदा कृष्णा, आज सर्व बाजूने सुख आलं आणि अशा सुखामध्ये जर तू आमच्यापासून लांब जात असेल ना तर असं सुख आम्हाला नको. आणि म्हणून दुःखातच देव आठवतो माई बाप. चला पुढे, याला म्हणतात अधम अधम वैष्णव. दुसरा म्हटलेला आहे अधम वैष्णव म्हणजे जो सतत नामस्मरण करतो. तिसरा म्हटलेला आहे मध्यम वैष्णव, जो स्वतः करतो आणि दुसऱ्याकडूनही करून घेतो. उदाहरणार्थ आता आमचे दिंडी चालक असतील, सर्व कार्यकर्ते मंडळी असेल, आता बरीचशी मंडळी बरीचशी वारकरी या ठिकाणाहून आणि पायी दिंडी सोहळ्याला जाणार आहेत, म्हणजे हे स्वतः नामस्मरण करतील आणि इतरांकडूनही करून घेतील, याला म्हणतात मध्यम वैष्णव. चला पुढे, आता उत्तम वैष्णवाचे लक्षण काय? हनुमंतराया सीता मातेचा शोध घेण्यासाठी निघाले हो आणि देवाला म्हणतात, म्हटलं प्रभू मी माझ्या मातेला कधी बघितलंच नाही, मी ओळखणार कसं, मला काहीतरी खूण सांगा. आणि तेव्हा माझे रामप्रभू म्हणतात, अरे हनुमंता, ज्या ठिकाणी माझी सीता असेल ना त्याच्या आजूबाजूला असणारे वृक्ष वेली फळ सर्वच मात्र रामनामाचे चिंतन करत असतील. एवढंच नाही रे हनुमंता, ज्या ठिकाणी माझी सीता असेल ना तिच्या आजूबाजूला असणारे राक्षस देखील रामनामाचे चिंतन करत असतील. अरे एवढंच नाही रे हनुमंता, ज्या ठिकाणी माझी सीता असेल ना त्या दिशेनं येणारा वारा देखील रामनामाचा ध्वनी घेऊन येईल. तू समजून घ्यायचं माझी सीता तिथंच आहे म्हणून. याला म्हणतात उत्तम वैष्णव. अजून आमच्या संत महात्मांनी सांगितलं हो, ज्ञानदेव वैष्णव मोठा, ज्ञानदेव वैष्णव मोठा. विठ्ठल नामे मुक्ता भेटा, विठ्ठल नामे मुक्ता भेटा. ज्ञानदान करे श्रेष्ठा, ज्ञानदान करे श्रेष्ठा. वैकुंठ वाटा संत गेले, वैकुंठ वाटा संत गेले, वैकुंठ वाटा संत गेले, वैकुंठ वाटा संत गेले. आणि या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, म्हटले देवा परमात्मा, अशा महान मोठ्या वैष्णवांच्या संगतीमध्ये आणि खऱ्या अर्थानं माझ्या जीवाला सुख प्राप्त झालं. मग का हो तुकोबाराया, ते सुख तुम्ही कशा प्रकारे भोगता किंवा तुम्ही एकटे भोगता का इतरांना देतात, त्याचं वर्णन करतात तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
नाचे उडे आनंदाचे आचल
आपुलिया छंदे.
गायनाचे उडे आपुलिया गायनाचे उडे आपुलिया छंदे गायनाचे उडे आपुलिया छंदे.